शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी वैभव आजच्या या व्हिडिओमध्ये सुद्धा आपल्या सगळ्यांचंच मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, जर आपण कापूस उत्पादक शेतकरी असाल तर हा व्हिडिओ आपल्यासाठी खूप महत्त्वाचा ठरणार आहे. कारण शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशी गोष्ट सांगणार आहे तर नक्कीच आपण कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी खूप महत्त्वाची ठरणार आहे. शेतकरी मित्रांनो, त्याआधी जर तुम्ही जर कापूस उत्पादक शेतकरी असाल तर आपल्या चॅनलला पहिल्यांदा जर व्हिजिट करत असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा शेतकरी मित्रांनो, कारण या चॅनलवर तुम्हाला कापसाचं लागवडीपासून तर हार्वेस्टिंगपर्यंतचं सगळ्या गोष्टी तुम्हाला या चॅनलवर पुरेपूर वेळोवेळी मिळणार आहेत शेतकरी मित्रांनो. तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, इतर शेतकऱ्यांना शेअर करा आणि आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तुम्हाला कापसाबद्दल A to Z full information या चॅनलवर इथून पुढं मिळणार आहे. म्हणजेच येणाऱ्या जो खरीप हंगाम आहे त्यामध्ये शेतकरी मित्रांनो तुम्हाला पूर्ण A to Z माहिती तुम्हाला या चॅनलवर नक्कीच मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जसं की माहीतच असेल, भरपूर शेतकऱ्यांना माहीत आहे, कोणाला नसेल माहीत तर जे काही आपण मागल्या वर्षी जर कपाशीचं बियाण्याचे जर पॅकेट विकत घेतले होते ते शेतकरी मित्रांनो आपण घेतले होते 853 रुपये या भावात. म्हणजे शेतकरी मित्रांनो एका पॅकेटचा रेट होता 853 रुपये. पण यावर्षी यात आपल्याला थोडे पैसे जास्त मोजावे लागणार आहे. कारण शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्र शासनाने म्हणा किंवा जे काही आपलं गव्हर्नमेंट आहे त्यांनी कापूस दरात 11 रुपयाने तब्बल वाढ केलेली आहे. म्हणजे शेतकरी मित्रांनो, जे काही आपण मागल्या वर्षी कापूस खरेदी केलं होतं, कापसाचे बियाणे खरेदी केले होते ते केले होते 853 रुपये, पण आपल्याला यावर्षी त्यामध्ये 11 रुपयांना वाढ झालेली आहे. म्हणजेच यावर्षी जर आपण कापूस बियाणे खरेदी करायला जाणार आहोत शेतकरी मित्रांनो तर आपल्याला 11 रुपये जास्त मोजावे लागणार आहे. म्हणजेच 864 रुपये आपल्याला पर पॅकेटचा मागं मोजावे लागणार आहे. शेतकरी मित्रांनो, हीच माहिती तुम्हाला मला आज या व्हिडिओमधून द्यायची होती, कारण आपण कापूस उत्पादक शेतकरी आहोत आणि कापसाला रेट नाही पण बियाण्याचे रेट वाढत आहे, हे एक वेगळी शोकांतिका आहे. याबद्दल मी जास्त बोलणार नाही शेतकरी मित्रांनो, फक्त हेच तुम्हाला इन्फॉर्मेशन द्यायची होती की कापसाचा बियाणामध्ये आपल्याला तब्बल 11 रुपयांना वाढ झालेली पाहायला मिळत आहे. म्हणून तुम्हाला यावर्षी 11 रुपये जास्त मोजावे लागणार आहे आणि आपण खरेदी करणाऱ्याला जाणार आहोत बियाणे तर आपल्याला 864 रुपये पर पॅकेट या हिशोबानंच बियाणे यावर्षीही आपल्याला खरेदी म्हणजे आपण खरेदी करणार आहोत. शेतकरी मित्रांनो, जर व्हिडिओ तुम्हाला खरंच इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल ना तर शेतकरी मित्रांनो तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, तर शेतकऱ्यांना शेअर करा, त्यांना सुद्धा माहीत होऊ द्या. आणि जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, कारण A to Z soybean झालं, तूर झालं, कापूस झालं याची माहिती वेळोवेळी आपल्या या चॅनलवर तुम्हाला नक्कीच पाहायला मिळणार आहे. धन्यवाद.